की अशी तारेवरची कसरत असते नाही का? सगळ्यांच्या पोटात कावडे आता गडबड करत असतील, परंतु कुठंतरी आपण एक ठरवलेलं असतं, कार्यक्रमाचं नियोजन करतो, परंतु काही अडचणी ऐन वेळेला येतात आणि त्याचा बदल करावा लागतो. प्रकृती ठीक नसल्यामुळं आपल्या तर महाराष्ट्र विद्यापीठाचे आदरणीय कुलगुरू साहेब येऊ शकले नाही आणि म्हणून थोडासा कार्यक्रमामध्ये आपल्याला बदल करावा लागला. आता जे वक्ते आहेत त्यांच्यामध्ये थोडंसं मागं पुढं झालेलं आहे, पण पाटील सरांना पण कार्यक्रम आहे दुसरीकडे आणखी. आता विद्यापीठातलं म्हटल्यानंतर कामात काम दोन चार ठिकाणी कार्यक्रम करावेच लागतात म्हणजे एकाच कार्यक्रमामधून, आणि म्हणून त्यांना थोडंसं जायचं असल्यामुळं आपण आत्ताच अध्यक्षीय भाषण ऐकून घेणार आहोत. पण आपल्याला बसायचंय पूर्ण वेळ. आपण कधी एकत्र येत नसतो, येतो कधीतरी पण उशीर होतो. आणि खऱ्या अर्थाने ज्या कारणासाठी आपण हे केलेलं आहे, कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे, त्याचा उद्देश जर सफल व्हायचा असेल तर आपल्याला थांबावं लागणार आहे, वेळ द्यावा लागणार आहे. कारण काय की समाजामध्ये मोठ्या प्रमाणात वातावरण गढूळ झालेलं आहे. पाच कुटुंबांपैकी चार कुटुंबामध्ये वाद आहे. साहेबांनी जे काही उदाहरणं दिले आता गणेश साहेबांनी, त्याच्या पलीकडे जाऊन कितीतरी मोठ्या प्रमाणातले उदाहरणं आहेत की जे आता जर सांगितलं तर निश्चितच आपल्या एका एका डोळ्यात दोन दोन धारी लागल्याशिवाय राहणार नाही, मी अशी गवाही देऊ शकतो. आता अलीकडे काही आठवड्यामध्ये तुम्ही बघा की एक वृत्तपत्राची बातमी आली पाटील सर की नव्वद वर्षाच्या आईला पासष्ट वर्षाच्या मुलाने संपवली, कशासाठी? तर फक्त पेन्शनचे पैसे देत नाही. आणि आपण ती वृत्तपत्रातून सगळ्यांनी वाचली असेल, बहुतेकांनी वाचली असेल. आणि मुलीच्या सर्टिफिकेटसाठी मला रेशन कार्ड देत नाही म्हणून आईला आणि वडिलांना एकाच टायमाला संपवणारे मुलं पण आपले. आता विंचवाची संस्कृती निर्माण व्हायला लागली. विंचवाची का म्हणून डंक मारतो म्हणून नाही बोललो, तर विंचवाची आई बाळांना जन्म दिल्यानंतर तेच पिल्लं त्या आईला खातात. वेळ नसल्यामुळे जास्त याच्यात मी घुसणार नाही, आपण आपल्या टायमाला बोलणार आहोत, कायद्याच्या सगळ्या कानाकोनामधून आपण विचारात घेणार आहोत. पण आता साहेबांचं बोलणं आपल्याला अध्यक्ष भाषणातून त्यांचे सल्ला आणि मार्गदर्शन आपल्याला लाभणार आहे की आपण घ्यावं. तोपर्यंत थोडीशी कळ मारा, नंतर आपण जेवण करूया आणि भैया साहेब येणार आहेत, भैयांच्या हस्ते आपण आपल्याला जे सहभाग नोंदवल्याचं प्रमाणपत्र आपल्याला दिलं जाणार.